अंगणवाडी सेविकांसाठी गुड न्यूज, 2000 रुपयाची भाऊबीज नको, हक्काचा बोनस द्या. वेळेत वेतन, पेन्शन, ग्रॅज्युटी, मोठा निर्णय. अंगणवाडी 27 ऑक्टोबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. 2000 रुपयाची भाऊबीज नको, बोनस हवा हक्काचा, अंगणवाडी सेविकांची मागणी. पुणे. मानधन म्हणून देण्यात येणारी भाऊबीज नको तर हक्काचा बोनस हवा, अशी मागणी गेल्या काही वर्षापासून करणाऱ्या राज्यातील 2 लाख अंगणवाडी ताई आणि सेविकांना यंदाही सरकारकडून मिळणारी 2000 रुपयाची भाऊबीज स्वीकारावी लागली. या मागणीसाठी 15 ऑक्टोबर मुंबईत गेल्या अंगणवाडी कृती समितीला संबंधित खात्याने मंत्री अनुपस्थित राहिल्याने आंदोलकांना तसेच परतावे लागले. केंद्र आणि राज्य सरकारच्या अंगणवाडी या संयुक्त उपक्रमात राज्यात 97,475 अंगणवाड्या आहेत. त्यात अंगणवाडी ताई आणि त्यांनी मदत सेविका अशा तब्बल 2 लाख महिला काम करतात. त्यांना मानधन म्हणून महिन्याला 13,500 रुपये तर 8,500 रुपये अशी रक्कम देण्यात येते, पण ती नियमित मिळत नाही. 1995मध्ये अंगणवाडी कृती समितीच्या वतीने मुंबईत कृणाल गोरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी भाऊबीज अशा नावाने दिवाळीत 2250 रुपये राज्य सरकारने मंजूर केले. पुढे ती रक्कम 500 रुपये झाली. त्यानंतर 1000 आणि 10 वर्षापूर्वी ती रक्कम 2000 रुपये झाली. अंगणवाडी ताई आणि सेविका दोघांनाही प्रत्येकी 2000 रुपये भाऊबीज म्हणून दिले जातात, पण ही रक्कम वेळेत मिळत नाही. मागील 10 वर्षात यात वाढ झाली नाही. कृती समितीची मागणी आहे की ही रक्कम वाढवावी. दरम्यान कृती समितीने सुरुवातीला उच्च न्यायालयात, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात जाऊन अंगणवाडी ताई आणि सेविका हे सरकारी कर्मचारी असल्याचा निकाल मिळाला आहे. त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्यात देखील मान्य न्यायालयात आदेश आहे. मात्र त्याची अंमलबजावणी केंद्र अथवा राज्य सरकारकडून केली जात नाही. या निकालानुसार कृती समितीने भाऊबीज ऐच्छिक असल्याने त्याऐवजी हक्काचा बोनस द्या अशी मागणी केली आहे. बोनससाठी स्वतंत्र कायदा आहे. 21,000 रुपयाच्या खाली वेतन असणाऱ्यांना किमान 7,000 किंवा एक महिन्याचे वेतन द्यावे असा हा कायदा असतो. त्यामुळे आमची मानधन नको, देयचे बोनस हवा, बोनस हवा हक्काची हीच मागणी आहे, असे नितीन पवार, सदस्य, अंगणवाडी कृती समिती यांनी सांगितले.